येतोय आणि प्रथम क्रमांकासाठी जोडी धावते. त्याचं नाव सांगण्या अगोदर त्या बैलाचा इतिहास मित्रांनो फार मोठा, गरीब घराण्यातील बैला, त्याचं नाव आहे दानवाड काळ. दानवाडचं नाव बेडग्यात उज्ज्वल करत. अबा बा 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 अबा बा बा जिंकलास रे माझ्या भावा. बिजली साऊंड, बिजली साऊंड या ठिकाणी सुंदर असा जोडा धावतोय.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे चेअरमन केसरी भव्य बैलगाडा शर्यत अतिशय चित्तथरारक पद्धतीने पार पडली. या शर्यती पाहण्यासाठी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते माननीय श्री प्रतीकदादा पाटील तसेच मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्रीमंत मनोजबाबा शिंदे उपस्थित होते. या शर्यतीचे आयोजक मिरज मार्केट कमिटीचे सभापती माननीय बापूसाहेब दादा बुरशे व मिरज पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप बुरशे होते. बैलगाडा शर्यतीचे प्रसिद्ध निवेदक सयाजी शिंदे यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या शर्यतीचे निवेदन केले. हजारोच्या संख्येने शर्यतप्रेमींनी या शर्यतीचा आनंद घेतला. यावेळी बोलताना माननीय बापूसाहेब दादा बुरशे म्हणाले,
मी Bapuso Dattu Burse, market कम सांगली मार्केट कमिटी संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समिती सभापती. आमचे नेते आदरणीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त आज बेडग पट्ट्यावरती, कारखान्याच्या पट्ट्यावरती भव्य अशा शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. या बक्षिसाचं पहिल्या नंबरचं बक्षीस एक लाख एक लाख अकरा हजार रुपये या दानवाड काळं व अजिंक्य कोपार्डे यांचा लिंगनूर यांच्या बैलजोडीने पटकावला. दोन नंबरचं दोन नंबरचा नंबर बोमनाळे म्हैसाळ यांच्या गाडीने पटकावला असून तीन नंबरचा नम तीन नंबरचं बक्षीस कोल्हापूरच्या गाडीने पटकावलं. आज या बैलगाडी शर्यती जनरल गट, ब गट, दुसरा, चौसा व आदत असे चार प्रकारचं मैदान झालं. हे मैदान शासनाच्या नियमाप्रमाणे काटोरकर पद्धतीच्या नियमाचं पालन करून करण्यात आलं. या शर्यतीसाठी सर्वच आमचे कार्यकर्ते, आमचे पोलीस पोलीस यांचं सहकार, प्रशासक यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं आणि एकदम मोठ्या रीतीनं शर्यती पार पडल्या. या शर्यती पाहण्यासाठी जवळजवळ पन्नास हजारच्या वरती पब्लिक इथं आलेलं होतं आणि या आमच्या बेडगवरती शर्यती भरण्याचं आणि चांगल्या पद्धती इथं शर्यती होतात, त्यामुळंच इथं पब्लिक आणि भरपूर गाड्या येतात. या आज आज जवळजवळ पासष्ट ते सत्तर गाड्यांनी आज या मैदानामध्ये भाग घेतलेला होता आणि या मैदानासाठी खास करून आमचे नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील यांचे चिरंजीव प्रतीकदादा पाटील, राजारामबापू कारखान्याचे चेअरमन, हे खास करून स्वतः उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आम्ही बाबांचा हस्ते येथे केक कापून बाबा बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि बाबांना शतायुष्य लाभो अशी सर्व आम्ही प्रार्थना केली. अशा पद्धतीनं प्रत्येक वर्षी आम्ही जयंत केसरी आणि चेअरमन केसरी इथून पुढं कायमच भरणार आहोत. आणि या मैदानाचा सर्व बैलगाडी प्रेमींनी चांगल्या पद्धतीने आनंद घेतला आणि चांगल्या पद्धतीने शर्यती पार पडल्या.